विचार मंचावरील सर्व आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. जे आम्हाला शिकवतात, जे आम्हाला खेळवतात, जे आम्हाला नाचवतात, जे आम्हाला रडवतात, जे आम्हाला घडवतात, त्या शिक्षकांचा आज गौरव दिन. त्या निमित्ताने मी त्यांना मानाचा प्रणाम करतो. एकदा सर्वांनी जोरात म्हणा, भारत माता की भारत माता की भारत माता की आँख होकर भी हम पढ़ नहीं सकते थे, आँख होकर भी हम पढ़ नहीं सकते थे, हाथ होकर भी हम लिख नहीं सकते थे, हाथ होकर भी हम लिख नहीं सकते थे.
जय. जय. जय.
सर, सर, जब आप आँख बंद कर आए, सर, जब आप आँख बंद कर आए, तब हम पढ़ने लगे हे युग. अब सारे सर हमें दीपस्तंभ लगने लगे, दीपस्तंभ लगने लगे. सर, शाळा डॉक्टर घडवते, शाळा इंजिनियर घडवते, शाळा वकील घडवते, शाळा पोलीस घडवते, शाळा आर्मी घडवते, शाळा समाज घडवते, शाळा नेता घडवते, शाळा माणूस घडवते. पण माझा शिक्षक, पण माझा शिक्षक शाळा घडवते, शाळा घडवते. सर, आज माझ्या मनात दोन गोष्टी आहेत. एक, माझा ठाम विश्वास आणि दोन, एक फार मोठी खंत आहे. सर, तुम्ही काहीही करू शकता असा माझा ठाम विश्वास आहे, असा माझा ठाम विश्वास आहे. एक शिक्षक सर्वपल्ली राधाकृष्ण देशाचा उपराष्ट्रपती झाला आहे. सर, तुम्ही काहीही करू शकता असा माझा ठाम विश्वास आहे, असा माझा ठाम विश्वास आहे. एक शिक्षिका द्रौपदी मुर्मू देशाच्या राष्ट्रपती झाले आहेत. सर, तुम्ही काहीही करू शकता असा माझा ठाम विश्वास आहे, असा माझा ठाम विश्वास आहे. पण माझ्या मनात एक फार मोठी खंत आहे. पण माझ्या मनात एक फार मोठी खंत आहे. श्रीमंतांचा मुलगा शहरातल्या शाळेत शिकतो आणि गरिबांचा मुलगा गावातल्या शाळेत शिकतो, गावातल्या शाळेत शिकतो. यामुळे देशात फार मोठी विषमता निर्माण होणार आहे. श्रीमंत आणखी श्रीमंत होणार आहे, गरीब आणखी गरीब होणार आहेत. यामुळे देशाचा सत्यानाश होणार आहे. सर, तुम्ही देशाला वाचवू शकता असा माझा ठाम विश्वास आहे, असा माझा ठाम विश्वास आहे. सर, तुम्ही हे करू शकता. श्रीमंतांची मुलं, गरिबांची मुलं आणि तुमची मुलं एका शाळेत आणू शकता. सर, तुम्ही काहीही करू शकता असा माझा ठाम विश्वास आहे, असा माझा ठाम विश्वास आहे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.